नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली संपूर्ण जिल्ह्यातील जिल्हांनी आकडेवारी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यामध्ये कोण्या बाबी अंतर्गत पीक विमा मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे, कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे, या संदर्भात संपूर्ण आकडेवारी आणि संपूर्ण अपडेट कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही देण्यात आलेलं आहे ते अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्याही जिल्ह्याचं अपडेट पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती पुरेपूर मिळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातील संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्याची माहिती घेतली होती आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विदर्भ आणि पूर्व विदर्भ या विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि विदर्भातला पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन बाबी अंतर्गत नुकसान भरपाई पीक विम्याची मंजूर झालेला आहे. म्हणजे दोन बाबी अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे चौवेचाळीस कोटी एकवीस लाख रुपयाचा पीक विमा, काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी दोन लाख रुपयाचा पीक विमा आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे चौवेचाळीस कोटी तेवीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये तीन बाबी अंतर्गत पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये पहिली बाब आहे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पन्नास कोटी नऊ लाख रुपये, दुसरी बाब आहे काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी दहा कोटी एकावन्न लाख रुपयाचा पीक विमा आणि पीक कापणी प्रयोगांतर्गत हा एकोणीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि एकूण अमरावती जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा साठ कोटी ऐंशी लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे विदर्भातला अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये फक्त एका एका बाबी अंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सहासष्ट कोटी चौसष्ट लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, विदर्भातला चौथा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा एकाच बाबी अंतर्गत नुकसान झालेलं आहे आणि पीक विमा मंजूर झालेला आहे, तो म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी फक्त दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा वाशिम जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन बाबी अंतर्गत नुकसान भरपाई पीक पीक विम्याची मंजूर झालेली आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सहा कोटी शहाऐंशी लाख रुपये आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये आणि एकूण एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. ऑलरेडी यवतमाळ जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून काढण्यात आली होती, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळच्या अग्रिमच्या अधिसूचनेवर विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आलेला आहे. त्यामुळे ही जे काही जे जे काय पंचवीस टक्के अग्रिमचं जे आहे व यवतमाळचं ते आता कोर्टाकडे प्रलंबित आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे विदर्भातला वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये दोन बाबी अंतर्गत नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे पंधरा कोटी अठरा लाख रुपये आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी एकाहत्तर लाख रुपये आणि एकूण एकशे पंधरा कोटी नव्वद लाख रुपयाचा पीक विमा या दोन्ही बाबी अंतर्गत वर्धा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाचा पीक विमा आणि कापणी पश्चात नुकसान भरपाईसाठी अकरा लाख रुपयाचा पीक विमा आणि एकूण छप्पन कोटी एकूण छप्पन कोटी पाच लाख रुपयाचा पीक विमा नागपूर जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे भंडारा आणि भंडारा जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी फक्त चार लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोन पद्धतीनं म्हणजे दोन बाबी अंतर्गत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी दोन कोटी चाळीस लाख रुपये आणि एकूण गडचिरोली जिल्ह्यामध्ये पाच कोटी अडतीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा अपडेट जे काही चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्याचा आहे, म्हणजे या जिल्ह्याचा अपडेट आपल्याकडे नाही आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा ह्या दोन जिल्ह्याचा अपडेट देण्यात आलेला नाही, आकडेवारी देण्यात आलेली नाही आणि जोपर्यंत आकडेवारी देण्यात येईल तोपर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आपण या सगळ्या जिल्ह्याचा अपडेट, दहा जिल्ह्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये हे जिल्हे येतात, ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये फक्त सोयाबीन या पिकाचा पीक विमा मिळणार आहे, ते पण ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. म्हणजे बुलढाण्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेम ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचे केले होते त्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार. अमरावतीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने पीक विमा भेटणार. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीनचा ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम विमा कंपनीकडे दाखल केला होता अशाच शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. यवतमाळमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना आहे, परंतु ते अग्रिमच्या अधिसूचनेवर आक्षेप घेण्यात आले, त्यामुळे ते सोडून एकूण यवतमाळ जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले होते त्या शेतकऱ्यांना पीक विमा ऑलरेडी यवतमाळमध्ये वाटप झालेला आहे. वर्धामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम दाखल केला होता अशा शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. नागपूरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि या सगळ्या जिल्ह्यामध्ये तीच परिस्थिती आहे, कारण की अग्रिमच्या अधिसूचना फक्त तीन ते चार जिल्ह्यामध्ये आहे आणि उर्वरित राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विमा जो आहे ते वैयक्तिक क्लेमचा मिळणार मिळत आहे किंवा मिळणार आहे. अशा पद्धतीचं खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं अपडेट आहे मित्रांनो. आणि हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्याच्या पीक विम्यासंदर्भातला अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सकाळच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यातला अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता या अपडेट अंतर्गत तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहेत, ज्यामुळे आम्हाला खूप महत्त्वाची अशी माहिती तुमच्या कमेंट्समुळे सुद्धा मिळते, त्यामुळे कमेंट्समध्ये नक्की कळवा. या व्हिडिओ अंतर्गत तुम्हाला या तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालं आहे का नाही झालं हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा, कारण की काही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाले, काही जिल्ह्यामध्ये नाही सुरू झाले, त्यामुळे तुम्हाला पीक विमा भेटलाय का नाही भेटलाय हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.